अवैध घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये प्रत्यक्ष गॅस भरत असताना सोलापुरातील रेल्वे कॉलनीत 13 गॅस सिलेंडर टाक्या, 3 पंप आणि 3 वजन काटे जप्त करण्यात आले.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अनधिकृत गॅस वापराबाबत दिलेल्या निर्देशानुसार अन्नधान्य वितरणाधिकारी ओंकार पडोळे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील रेल्वे कॉलनीमध्ये अवैध घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये प्रत्यक्ष गॅस भरत असताना 13 घरगुती गॅस टाक्या, 3 पंप, 3 वजन काटे जप्त करून सदर बाजार पोलीस ठाण्यात जीवनावश्यक वस्तू अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या पथकात परिमंडळ अधिकारी प्रफुल्ल नाईक, नितीन वाघ, अनिल गवळी, नंदकिशोर ढोके तसंच पुरवठा निरीक्षक राजेश यमपुरे, सज्जन भोसले, ज्ञानेश्वर काशीद हे कार्यरत होते. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस उपनिरीक्षक Nitin Shinde, police head constable Shahjahan Mulani, police head constable Laxmikant Phutane यांच्यामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला. कोणीही घरगुती गॅसचा अनधिकृतपणे वापर करू नये. अनधिकृत गॅसचा वापर केल्यास जीवनावश्यक वस्तू अधिनियमान्वये कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं आवाहन सोलापूरचे अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडून करण्यात आलं.